करूया. सर, मराठा आरक्षणासंदर्भात मोर्चा मुंबईला निघाला, काय सांगाल या संदर्भात?
मराठा समाजाला रिझर्वेशनची गरज आहे हे आम्ही कुणीच नाकारलेलं नाही. मराठा समाजाच्या राखीव जागा पाहिजेत या मागणीला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. म्हणजे SC, ST, OBC आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. अडचण अशी झाली आहे की ते असं म्हणतायत की त्या ओबीसीच्या कोट्यातनं द्या आणि आमचा त्याला विरोध आहे की ओबीसीच्या कोट्यात किती जागा आहेत, त्याच्यात तुम्ही एवढे लोक जर आलात तर मग मोठी गाडी घोडी जी आहे ती बारक्या घोड्यांना लाथा मारतील आणि बारकी घोडी बाजूला फेकली जातील याची भीती आहे. तेव्हा तुम्हाला पाहिजे ते तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्ही मिळवा, 48% मध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या जागा तुम्ही घ्या, त्याला आमचा पाठिंबा आहे, आमचा विरोध नाही. पण तुमचा हट्टच असा आहे की नाही खाईन तर ह्याच्याशीच खाईन, तर खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, तर बसा उपाशी बा, आमचं काय जातं, आम्ही नाही ताटात येऊ देणार. तुम्ही द्याल का तुमच्या ताटात येऊ? मला करताय काय चेअरमन एखाद्या सोसायटीचं, किंवा मला करताय काय जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन? अहो या तर पिढी जात तुमच्यासाठी रिझर्वेशनच आहेत ना सगळ्या. या रिझर्वेशन मध्ये इतरांना देताय का तुम्ही काही? जिल्हा परिषदच करता का मला काही? अहो आमच्या समाजातला माणूस ग्रामपंचायत टू पार्लमेंट, आम्हाला प्रतिनिधीच नाही कुठे. कशामुळे? हे धनदांडगे आहेत त्याच्यामुळे ना. यांना काही सामाजिक न्याय वगैरे काय कळतोय काय? ते काय शाहू महाराज आहेत?
सर, जसं की मगाशी तुम्ही म्हटलं की पाटलांकडे पहिले मागण्याची प्रथा होती, त्यांना आम्ही एक देणार आहे असं समजत होतो, पण आता तेच आमच्या लाईनीत येऊन बसले तर काय म्हणायचं? पण हीच प्रथा बंद व्हावी याकरता बरेच जण बरेच जात आहेत, तर कसं हे?
देशामध्ये हा देश जातींनी बनलेला आहे, त्याच्यातल्या काही जाती वरती आहेत आणि काही जाती खाली आहेत. आता मी पुस्तकं लिहितो म्हणून काय मला कोण ब्राह्मण म्हणणार आहे? नाही, त्यांच्या दृष्टीने मी काही कडीच आहे, मी बौद्ध आहे, पण मी बौद्ध झालो असलो तरी त्यांच्या दृष्टीने मी काही कडीच आहे ना. तेव्हा माझ्याजवळ काय नाही आहे, माझं स्टेटस समाजातलं काय आहे तर ते भिकारी आहे. हा, हे भिक्षू, हे भीक मागणारे लोक आहे रे. हे काय, आम्हाला कुठलं गाव आहे? आम्ही कुठल्याही गावात गेलो तर आम्हाला कुठलेच गाव स्वीकारित नाही, कारण ते म्हणते आमच्यातले नाहीच. आम्ही देशातले आहोत, आम्ही तिथले भूमिपुत्र आहोत, पण आमची गाव अशी परिस्थिती आहे की आम्हाला एकही गाव नाही आणि एके ठिकाणी पण राहायला जागा नाही आणि रोज भीक मागावी लागते. आम्ही या पाटलांच्याकडे भिका मागायला जायचे, हा, त्यांच्या दारात उभं राहायचं वाडग माई म्हणून. आता या पाटलीनीच जर आमच्या बरोबर, पाटील जर आमच्या बरोबर रायनीत उभे राहिले तर आम्ही काय करायचं? आम्ही कुणाला भीक मागायची? माई म्हणून तिलाच आम्ही भीक मागत होतो, आई दे ग काहीतरी तुझ्याकडचं.
आरक्षण मिळाल्यामुळं जो बौद्ध समाज होता किंवा इतर समाजातील लोक होते त्यांना असं वाटतं का?
नाही नाही, अजिबात नाही. राखीव जागांच्यामुळे दारिद्र्य हटत नाही. तसं असतं तर मातंगांचं दारिद्र्य हटायला नको होतं. मातंग आणि बौद्ध दोघंही एकाच वेळेला रिझर्वेशनला पात्र झाले, दोघंही एकाच लिस्टमध्ये आहेत. मग एक समाज त्यातला इतका पुढे निघून जातो आणि दुसरा तिथंच राहतो. त्याचं कारण आंबेडकर स्वीकारत नाही, हिंदू राहतो आणि तो बौद्ध बनून तो पुढे ज्ञानी बनतो. हा फरक आहे. शेवटी इथे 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 बदल व्हायला लागतो.
भटकी जमात असल्यामुळे त्यांच्याकडे रहिवासी.
मॅडम बंद केला. आम्ही पूर्वी यासाठी मोर्चे काढायचे, आता मोर्चे काढत नाही.
बरोबर, हां.
पूर्वी आम्ही याच्यासाठी खूप आंदोलनं केलेली आहेत, आता करत नाही. आता मी माझ्या लोकांना सांगितलं की चोरी करायची नाही आणि भीक मागायची नाही. मिळेल त्या हाताला काम करायचं, जयभीम बोलायचं, ताटमध्ये उभं राहायचं, कोणाच्याही दारात वाडग्या माय म्हणून उभं राहायचं नाही. कुठलेही देव खांद्यावरती घ्यायचा आणि डोक्यावरती घ्यायचा आणि बोंबलत हिंडायचं नाही. दिसतात का आता नंदीवालवाले? नंदीवालवाले ते विकून टाकले नंदी, गाढवं विकून टाकले आम्ही लोकांनी. आम्हाला सरकार काय देऊ दे नाही तर नाही देऊ दे, आम्हाला आज काय रिझर्वेशन मिळतंय? शून्य. आमच्या सगळ्या सगळ्या राखीव जागा ज्या होत्या त्या बंद आहेत 2006 सालापासून. सगळ्यांच्याच राखीव जागा बंद आहेत 2006 पासून, भरतीच नाही आहे. म्हणजे हे जे त्यांचं चाललेलं आहे की आम्हाला राखीव जागा द्या आणि क्रांती होईल, ते भ्रमात आहेत. राखीव जागा दिल्या आणि त्या भरल्याच नाहीत तर त्याचं कशी क्रांती होईल?
सर, आत्ताच्या सरकारच्या धोरणाविषयी काय तुम्ही म्हणाल?
एक नंबरचं प्रतिगामी सरकार आहे. दुसरं अँटी रेव्होल्युशन. 1900 म्हणजे 26 जानेवारी 50ला जी रिव्होल्युशन झाली, तर आता काल 22 तारखेला अँटी रिव्होल्युशन सुरू झाली. ते अँटी रिव्होल्युशन सुरू झालेली आहे. आता याचा प्रतिकार करण्याच्यासाठी मराठा बांधवांनी आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून एकत्र राहिलं पाहिजे. सारा बहुजन समाज जेव्हा एकत्र राहायचा आहे तेव्हा RSSनं त्यांच्यात फूट पाडलेली आहे. ओबीसींना बाजूला केलंय आणि मराठ्यांना आयसोलेट केलंय. आता मराठ्यांच्या ध्यानातच येत नाही. ते स्वतःच्या बळावरती निवडून एकही आमदार त्यांचा येणार नाही. त्यांना निवडून यायचं असेल तर आम्हा लोकांची मदत लागणारच आहे.
रामाला इतकं प्रचंड दाखवण्यात आलं 22 तारखेला.
राम आहे का त्यांच्या बापाची इस्टेट आहे काय? राम देशाचा आहे ना. रामाला तर गांधी ज्याला राम म्हणाले तो राम हृदयात आहे. राम मंदिरात आणि देवळात आणि दगडात असतो काय? त्याची प्राणप्रतिष्ठा करता येते का रामाची? असं मंदिरात घुस म्हणल्यावर घुसता येते? बामणात एवढी ताकद आहे का की त्याचा मंत्र लगेच दगडात त्याला घुसवल देवाला? अहो काय येड लागले काय? देव म्हणजे काय भाजीपाला आहे काय? काय यांचा दलाल आहे?
सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी ही आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात.
अहो आता वेडेपण आहे हो, असं होईल का? म्हणजे उदयन महाराजांना पण हे सर्टिफिकेट द्या, शाहू महाराजांना पण हे सर्टिफिकेट द्या, शिवेंद्र महाराजांना पण हे सर्टिफिकेट द्या, सरदार असलेले इतके लोक आहेत त्यांना पण सर्टिफिकेट द्या, आणि गरीब मराठ्यांना काय मागणी करताय का काय करताय काय? हा, ही वेगळ्या प्रकारची ही म्हणजे बनगटशाही आहे, दटीनशाही आहे. लोकसंख्येच्या बळावरती इतरांना तुम्ही दाबून टाकण्याचा हा प्रयत्न आहे. असं कसं चालेल?
महानगरपालिका इलेक्शन नाहीये इलेक्शनचं काही.
आता इलेक्शनची गोष्ट सोडा, तुमच्या हातात कॅमेरा आहे ना, तो तुमच्या हातात राहील की नाही I don't know. म्हणजे तुमच्या अंगावर कपडे आहेत हे तुम्ही घालू शकाल की नाही मला माहित नाही. काल राहुल गांधीला मंदिरात जायला प्रवेशाला बंदी केली. What is this? हे याची चिन्ह आहेत की हुकुमशाही आलेली आहे आणि तालिबानी येणार आहेत. RSS is the तालिबानी. हे तालिबानींचं तिथे जसं अफगाणिस्तानमध्ये ते हिंदू तालिबानी आहेत, ज्यांच्या राज्यात दुसरं काही घडू शकत नाही. स्त्रिया शिकणार नाहीत, शूद्र शिकणार नाहीत, अतिशूद्र तर वाट लागून जाईल सगळ्या देशाची. हे तुकडे तुकडे करून टाकतात की नाही देशाचे बघा.
हा जो मुद्दा मध्ये म्हणजे
बाबरी का पाडली तर मी सांगितलं ना तुम्हाला की बाबरी पाडली म्हणजे तिथं बाबराचं काय होतं? बाबरांनी मुसलमानांनी सुद्धा मंदिरची मस्जिद बांधली. त्यावेळी या ब्राह्मण लोकांनी मुसलमानांना मदत केलेली आहे. कारण तिथे जे होतं साकेत नगरी होती, ती बुद्धाची नगरी होती, ती नष्ट केली. पुरावे जेव्हा खालनं सापडायला लागले, सगळे बुद्धाचे पुरावे होते, मूर्ती बुद्धाच्या होत्या, स्तूप बुद्धाचे होते, त्याच्यानंतर स्तंभ बुद्धाचे होते, हे सगळं बुद्धाचं खाली होतं. न्यायालयामध्ये बौद्धांना बाजूच मांडू दिली नाही. न्यायालयात सांगितलं, तीन पक्ष होते न्यायालयामध्ये, हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध. तिघे त्या प्रॉपर्टीचा राईट सांगत होते. त्याच्यामध्ये बुद्धांना बोलू दिलं नाही, कारण ते म्हणाले these are part of Hinduism, आणि न्यायालयाने ते मान्य केलं. म्हणजे आमच्यावरती, आम्ही अल्पसंख्याक आहोत, आमच्यावरती दादागिरी करून तुम्ही मंदिर बांधलं, ठीक आहे, पण त्यावेळी मुसलमानांना मशीद बांधायला तुम्हीच मदत केली होती. आणि आताही तुमचं काही मुसलमानांच्या बरोबर भांडण नाही आहे, आम्हा लोकांच्या बरोबर भांडण आहे. म्हणून चारही शंकराचार्य त्या मोदीच्या कार्यक्रमाला गेले नाहीत. मोदी शूद्र आहे.
काय वाटतं आता जो फंड आलाय लोक
ज्यांच्याकडे आहे ते देत आहेत, ज्यांच्याकडे आहे ते 10% लोक आहेत, तो पैसा तिथेच फिरत राहतो ना. हा पैसा यांच्याकडनं ब्राह्मण म्हणजे एका ब्राह्मणाकडनं काढले आणि दुसऱ्या ब्राह्मणाला दिले, एवढेच झाले, दुसरे काय झाले? तिथे कोट्यावधी येत आहेत, तिथले गोरगरिबाकडे जाणार आहेत, तुमच्या माझ्याकडे येणार आहेत नाही ना. तो पैसा कोणाकडे जाणार आहे? तो त्या चक्रातच फिरणार आहे ना. मग यांनी त्याला दिले काय आणि त्यांनी त्याला दिले काय, एकमेकाची पाठ खाजवतात, हाय काय तेव्हा? आणि सगळं आपल्या सगळ्यांना मूर्ख बनवतायत. हे बहुजनांना मूर्ख बनवण्याचे कारखाने आहेत ना, त्याच्यातला तो कालचा एक कारखाना आहे. या लोकांच्या हाताखाली आम्हाला काम करायला लागतंय. हे लोक म्हणजे कोण? आम्ही. मग आम्ही राखीव जागांमधले लोक आहे, आमच्या हाताखाली काम करायची लाज वाटत असेल तर तुम्ही आमच्याच ताटात कशी कशाला बसायची गोष्ट करताय? आणि तुम्हाला लाज वाटत असेल तर तुम्ही मनुवादी आहात. त्यांच्या संबंध यात्रेमध्ये शाहू फुले आंबेडकरांचं चित्र कुठे दिसतंय का? बहुजन समाजापासून मराठा समाजाला तोडण्याचं हे RSSचं तंत्र आहे, RSSचं कारस्थान आहे, मी जाहीरपणे सांगतोय. फडणीसचं कारस्थान आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागे जी ताकद आहे ते जरांगे पाटलांची आहे. आणि अदरवाईज कुठनं आणला एवढा पैसा? मराठा समाज तर गरीब आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, ते रिझर्वेशन मागतायत. मग आला कुठून पैसा हा? एवढा पैसा अफाट, 200 एकरात सभा, 400 एकरात मुक्काम. हो, मग एक तर असं आहे की तो समाज श्रीमंत असला पाहिजे, त्याच्यामुळे त्याला राखीव जागा मागण्याचा हक्क नाही. आणि तो समाज खरोखरच गरीब असेल आणि त्याला राखीव जागाची गरज असेल तर मग हा पैसा येतोय कुठून सांगा ना.
जेसीबीने फुलं उधळणं वगैरे काय काय,
हो, जेसीबीना फुतं उधळणं काय, हे सगळं जे आहे हे कुणीतरी अर्थसहाय्य करत असल्याशिवाय आहे का? अहो मी कार्यकर्ता आहे ना, कुणीतरी मदत केल्याशिवाय.
हे सरंजामीचं लक्षण नाही का?
अहो नुसती सरंजामी नुसती नाही हो. मी सांगितलं ना, शाहू महाराजांनी जेव्हा राखीव जागा दिल्या मराठ्यांना तेव्हा यांनी घेतल्या नाहीत, मिशावर पाळल्या पिळल्या, आपण क्षत्रिय आहोत म्हणून. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी जागा दिल्या त्यावेळेला सुद्धा यांनी वर मिशा पिळल्या, आम्ही क्षत्रिय आहे, आम्ही काय भारमंग चामार आहे का राखीव जागा घ्यायला, असं म्हणाले. त्यावेळेला पंजाबराव देशमुखांनी जागा घेतल्या आणि विदर्भातले कुणबी सवलतीला पात्र झाले, कोकणातले कुणबी सवलतीला पात्र झाले. मग पश्चिम महाराष्ट्राने मराठवाड्यातल्या मराठ्यांनी का नाही घेतल्या? नको म्हणत होतं त्यांना त्यावेळी कोण? आम्ही, आमचा जन्म पण नव्हता, आम्ही काय नको म्हणत होतो का? आता आम्ही तुम्हाला म्हणतोय बा घ्या ना, तुम्हाला कुठं विरोध आहे आमचा? आम्ही सगळे तुमच्याबरोबर येतो, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. पण तुम्ही आमच्या ताटातलं खायला म्हणाल तर मग कसं काय देणार? यांचं कसं झालंय म्हटलं तुम्हाला, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मग आता राहा उपाशी, असं कसं चालेल? लोकांच्या ताटात बसीन, तुमचं ताट स्वतंत्र वाढा, त्याच्यात आमच्यापेक्षा चांगले पदार्थ घ्या, आम्ही त्याला पण काय म्हणत नाही, खा बा तुम्हाला काय खायचं असेल ते. पण तुम्ही एक गरीब माणसं इकडे म्हणताय की तुच्छ लेखताय आणि दुसरीकडे आमच्या ताटात येऊन बसताय. उलट तर माझीच अशी पंचायत आहे की आमचा सगळा समाज भिकार समाज, आम्ही गावगावात भीक मागत हिंडायचे, आम्हीच पाटलाच्या वाड्यात जाऊन पाटलीन बाईला म्हणायची वाड ग माई. आता आम्ही कुणाच्या दारात जायचं जर पाटलीनेच आमच्या वळीत येऊन बसली, आता कंच्या पाटलिनीच्या दारात जाऊ बा की आम्हाला द्या हो माई, आम्हाला वाढा हो माई, असं कोणच्या पाटलाकडे म्हणत होता? सगळे पाटीलच रस्त्यावरती लाखात उभे राहिले की आम्हाला द्या म्हणून. आता कसं काय करावं? म्हणजे आता आम्ही गपच बसतो, आमच्याच काढा आणि द्या बा त्यांना. आता आता ती एवढी मोठी घोडी मोठी आल्या हो, बारक्या घोड्यांचं काय होणार? मोठे मासे छोट्या माशाला खाऊन टाकणार, याची भीती आहे म्हणून आम्ही विरोध करतोय. आम्हाला याची नाही भीती आहे. ते आयसोलेट झालेत, RSSनं त्यांना आयसोलेट केले. हे राजकारण त्यांनी समजून घेतलं पाहिजे. RSSला सत्ता पुन्हा मिळवायची, त्याच्यासाठी मराठ्यांमध्ये आणि ओबीसीत फूट पाडणं ही RSSची गरज आहे, भाजपची गरज आहे. म्हणून ते हे सगळे नाटकं दोन्ही बाजूला ते तिकडे याला बरं मंत्रिमंडळातनं काढेनात मग भुजबळांना, म्हणजे भुजबळही तिकडे पाहिजेत आणि जरांगे इकडे पाहिजेत. अरे वा अरे वा, दोघंच भांडणं लावून माझी माझ्या गंमत गंमत बघत बसला वे.
षडयंत्र कोणाचं आहे सगळं?
हा, हे सगळं RSSचं षडयंत्र आहे.
सगळं.
ती जाण आहे त्या माणसाला मिळालं पाहिजे, त्याचा हक्क त्याला मिळाला पाहिजे, यासाठी त्या माणसाचा प्रयत्न चालतो.
तर आता एका बाजूला हे सगळं राजकीय पटलावरती हे घडत असताना महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा, ज्याचाही उल्लेख तुम्ही आता केला. मनोज जरांगेंची मराठा समाजासाठी म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यासाठीची मागणी आणि त्या दृष्टिकोनातून सुरू असलेलं आंदोलन आता ते मुंबईच्या दिशेने निघाले, त्यावरती काय तुमची प्रतिक्रिया आहे?
माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजामध्ये परिस्थिती बदललेली आहे हे आम्हाला लोकांनाही जाणवतं आहे, आम्हालाही कळतं आहे की जो 25 एकरावाला मालक होता, 30 एकरवाला मालक होता, आज 2 एकरावर 3 एकरावर आलेला आहे. त्यांच्याही घरी परिस्थिती फार वाईट आहे, त्यांना मदतीची गरज आहे, त्यांना राखीव जागा मिळाल्या पाहिजेत. त्याला आमचा कोणाचाच विरोध नाही, भुजबळांचाही नाही, ओबीसींचाही नाही ना आमचा. आम्ही तर आंबेडकरवादी लोक आहेत, आमचा कोणाचा विरोध असायचा विषयच नाही, आमचा पाठिंबाच आहे त्याला. फक्त ते आमचा विरोध कशाला आहे की ते तुम्ही लोकांचं काढून मागताय, हे बरोबर नाही. तुम्ही ओबीसींच्या ताटात कशाला बसायचं म्हणताय? तुमच्यासाठी स्वतंत्र ताट बांधा, त्यात घ्या ना, कोण नको म्हणायला लागले. ते तुम्ही करत नाही. म्हणजे तुमचं कसं झालंय, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मग आता राहा उपाशी. तुम्हाला तो दुसऱ्याच्या ताटात कसं बसू देतील? राज्य सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमचा, 70 वर्ष सरकार मराठ्यांच्या ताब्यात, सगळ्या संस्था तुमच्या ताब्यात आणि दारिद्र्य तुमच्याच वाट्याला आले का आले तर विचार करा ना. जातीचा पुढारी आपल्या जातीचं भलं करतो हा जे काही डोक्यात समज आहे तो काढा. आपल्या जातीचा पुढारी आपल्या जातीचं सगळ्यात जास्त नुकसान करतो असा या सगळ्या समाजाचा अनुभव आहे. कारण तो त्या जातीच्या नावानं त्याचा जोगवा मागे हिंडत असतो. पण हे मराठ्यांना कधी कळणार कोणास ठाऊक. ते त्यांच्या जातीच्या मूर्ख माणसाला मतं देतील, पण आमच्यासारख्या शहाण्या माणसाला मतं देणार नाहीत. माझा अनुभव आहे.
मी आता बोलताना उल्लेख करता म्हणून.